मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये संजना आता यशकडे येत त्याला म्हणते, काय रे यश, तू किती समजून घेतो तुझ्या होणाऱ्या बायकोला म्हणजे आरोहीला. अरे पण तिच्या चेहऱ्यावर किती राग होता पाहिलं ना तू, नाकाचा शेंडा जसा लाल झाला होता तिचा राग राग करून. कारण अरे जर ती आजची होणारी आमंत्रण ती तुमची काय आहे ती पत्रिका, ती जर तिने फाडून टाकली असती तर उद्या तुमच्या लग्नाचं काय होणार. त्यावेळी यशला आता खूप वाईट वाटतं. त्यावेळी संजना म्हणते, पण तू तिला कमाल सांभाळून घेतलंस, आता तुला हे रोज रोज करावं लागणार आहे, ही गोष्ट तू लक्षात ठेव. ती ना खूप चिडखोर आहे, तुला सर्व काही खूप बॅलन्स करावं लागणार आहे, असं म्हणून संजना त्याच्यावर हसते. पुढे ती म्हणू लागते की गौरीला एवढ्या वर्षामध्ये मी कधीच चिडलेलं पाहिलं नाही, उलट तू चिडायचास यश, आणि ती बिचारी तुझी नेहमी समजूत काढायची. पण जाऊ दे आता यश, माणसाने एकदा का जो निर्णय घेतला मग पुढे जे काही होईल ते एकतर बघायचं तरी असतं किंवा भोगायचं तरी असतं. दुसरीकडे मनू आता आपली बॅग भरत असते. त्याचवेळी अरुंधती तेथे ती विचारते, काय गं मनू, हा कसला पसारा मांडलाय आणि बॅग कसली भरतीये तू? आशू देखील तेथे येतो आणि तिला विचारत असतो, काय गं मनू, काय चाललंय तुझं? त्यावेळी मनू म्हणते, काही दिवस मी माया टीचर बरोबर पिकनिकला चाललीये, ती मला म्हणाली ना तशी की मी तुम्हाला विचारलं आहे म्हणून. त्यावेळी अरुंधती अगदी लाडातच विचारते, पण बेटा तुला जायचंय का? मनू म्हणते, खरं सांगू का, मी जर गेले तर तुम्हाला वाईट वाटेल ना, पण मला आत्ता माया टीचर म्हणाली की खरंच तेथे खूप मोठं गार्डन आहे आणि त्या गार्डनमध्ये खूप खेळायला जागा आहे, त्यामुळे मला तिच्याबरोबर जायचंय. आता आशू म्हणतो, पण तुला जायचं आहे की नाही हे सांग. तेव्हा आता ती म्हणते मला जायचंय. आशू म्हणतो, तिकडे जायची तुला काहीही गरज नाहीये, असं म्हणून तो तिची बॅग घेतो आणि दुसरीकडे ठेवतो. त्यावेळी आता अरुंधती म्हणते, अहो तिची जायची इच्छा आहे ना. तेव्हा आशू म्हणतो, तरीही आपण तिला कुठेही पाठवणार नाही आहोत. त्यावेळी आता मनू म्हणते, माया टीचर आहे ना माझ्याबरोबर, मला जाऊ देत की. पण आता आशू तिच्यावर खूप जोरात ओरडतो आणि म्हणतो, मी तुला कुठेही पाठवणार नाही, तुला जायचं असेल ना तर मी तुला घेऊन जातो, पण तू एकटीने अजिबात जायचं नाही. त्यावेळी मनू आता खूपच रडू लागते. ते पाहून आता अरुंधती तिला समजावते. मनू म्हणते, बाबा माझ्यावर एवढा का ओरडला, मी त्याला आवडत नाही आहे का? त्यावेळी अरुंधती म्हणते, असं नाही आहे बेटा. त्यावेळी आशू देखील तिला समजवायला जातो, परंतु मनू त्याला झिडकारते आणि म्हणते, अजिबात तू माझ्याशी बोलू नको. आई तुला एक सांगू का, हा ना मला सारखा ओरडत असतो बाबा, त्यामुळे मला पुन्हा आश्रमात सोडून ये बरं. त्यावेळी आता अरुंधती म्हणते, असं नको बोलूस बाळा, आता नाही ओरडणार, समजावते. असं म्हणून अरुंधती आता तिला मिठी मारते.
आशूला खूप वाईट वाटतं की उगीच मी तिच्यावर ओरडलो. दुसरीकडे कांचन आता आप्पांना म्हणते, अजूनही यश आला नाही, एखादं भांडं पालथं घालू का उंबऱ्यावर? आप्पा म्हणतात, अगं येतील, काळजी करू नको एवढी. त्याचवेळी तेथे आता अनघा येते. आप्पा लगेच तिला पाणी प्यायला देतात. अनघा म्हणते, मी माझी घेईन आप्पा. त्यावेळी आप्पा म्हणतात, अगं तसं नाही बेटा, तू किती दमून आली आहे बघ ना, मग पाणी दिलं म्हणून काय झालं, मी तुझ्यासाठी आता चहा बनवतो. अनघा आता म्हणते, नको आप्पा, उलट मीच बनवते तुमच्यासाठी, माझा आश्रमात चहा झालाय, मी बनवू का तुमच्यासाठी? आप्पा म्हणतात, नको अगं, पण अरुंधतीने सुद्धा या घरात खूप कष्ट केले, त्यामुळे त्या बिचारीसाठी काही करता आलं नाही. आता तूही तेवढेच कष्ट करतेस, उलट बाहेर जाऊन काम करतेस, म्हटलं तुझ्यासाठी असा फक्कड चहा बनवावा, पण आता अनघा नकोच म्हणते. त्यावेळी कांचन म्हणते, काय ते कौतुक सोळे, मला नाही बरं विचारलं कधी तुम्ही असं. आप्पा म्हणतात, काय म्हणालीस कांचन तू? कांचन आता तो विषयच टाळते आणि म्हणते, लग्नघरात एवढं गहाळ राहून कुठे चालतं का, भरभर कामं उरकायची, अजूनही यश आला नाही. त्यावेळी अनघा म्हणते, आजी अहो तुम्ही जरा शांत राहा, काय एवढी तकतक करताय? कांचन म्हणते, अगं उद्या पूजा आहे आरोही आणि यशची, आता ते दोघे कुठे गेले आहेत काय माहीत. त्यावेळी आता आप्पा म्हणतात, उद्या पूजा आहे आणि मला सांगितलं नाही. कांचन म्हणते, पहा ना आता तुम्हीच, माझ्या बोलण्याकडे तुमचं किती लक्ष असतं. आप्पा विचारतात, काय गं अनघा, तुला माहीत होतं का उद्या पूजा आहे म्हणून? अनघा म्हणते, नाही हो आप्पा, मला हे आत्ताच समजतंय. तेव्हा मग पूजेची तयारी तर काहीच केली नाही असं आता अनघा म्हणते. त्यावेळी आता आप्पा म्हणतात की राहू देत, आपण काहीतरी करूयात. कांचन म्हणते, त्याची काही गरज नाही, कारण मी विमलला हाताशी घेऊन सर्व पूजेची तयारी करून घेतली आहे, फक्त तेवढ्या दुर्वा निवडायच्या राहिल्या आहेत, किचनमध्ये आहेत, तेवढ्या निवडून टाक पटकन. त्यावेळी आता अनघा हो म्हणते. आप्पा म्हणतात, आत्ता तर म्हणाली ना की सर्व काम झालंय म्हणून. ती म्हणते की तेवढंच राहिलंय. तेव्हा आता तुला दाराजवळ बसायला एखादा स्टूल देऊ का असं आप्पा विचारतात. कांचन म्हणते, अहो दाराजवळ कशाला, तिथे गेटजवळ द्या ना. आप्पा म्हणतात, मग तर नक्कीच चालेल. दुसरीकडे माया ही मनूला म्हणते, अगं आपण जिथे जाणार आहे ना तेथे खूप थंडी असते, मग सर्दी होईल, त्यासाठी मी तुझ्यासाठी बघ खूप छान स्वेटर घेतलं आणि पटकन निघूयात. परंतु मनू मात्र खूप शांत असते. त्यावेळी माया विचारू लागते, काय झालं बेटा मनू? तेव्हा ती म्हणते की बाबा माझ्यावर ओरडले. तेव्हा आता मायाला खूप राग येतो. ती आता आशुतोषच्या नावाने ओरडत ओरडत लगेच हॉलमध्ये येते. इकडे अनिरुद्ध हा घरी येतो आणि कांचनला म्हणतो, आई मला एक कप चहा दे ना गं करून. कांचन म्हणते, हो बाळा अनिरुद्ध, मी देते ना तुझ्यासाठी चहा बनवून. तेव्हा आप्पा म्हणतात, अगं कांचन काय तो गोडवा तुझ्या तोंडात. त्यावेळी कांचन म्हणते, हो मग असणारच. तेथे एक मुलगा येतो आणि म्हणतो की संजना मॅडम घरात आहेत का? नीरज सरांनी त्यांच्यासाठी हे पाठवलंय. त्यावेळी कोण नीरज सर आम्हाला माहीत नाही असं आता कांचन म्हणू लागते. अनिरुद्ध म्हणतो की कुणासाठी गिफ्ट पाठवले ते गिफ्ट पुन्हा घेऊन जा.
त्यावेळी तो मुलगा म्हणतो की नाही, जोपर्यंत संजना मॅडमला मी हे गिफ्ट देत नाही ना, त्या घरी येत नाही ना, तोपर्यंत मी हे कुणालाही देऊ शकत नाही. त्यावेळी आप्पा आता पुढे होतात आणि म्हणतात माझ्याकडे दे, मी देतो संजनाकडे. आता आप्पा जरा सभ्य आणि नम्र वाटतात म्हणून तो माणूस आप्पांकडे ते गिफ्ट देतो. तेव्हा अनिरुद्ध त्याला म्हणतो अगोदर निघतो का आता इथून? त्यावेळी तो म्हणतो नाही निघणार. तर अनिरुद्ध म्हणतो मग मला काहीतरी करावं लागेल आता. आप्पा दोघांनाही गप्प करतात. तर तो माणूस आता तेथून जातो. मग त्यानंतर आता त्या गिफ्टमध्ये नक्की काय काय आहे असं आता कांचन विचारू लागते आणि ती गिफ्ट ओपन करू लागते. आप्पा म्हणतात नको अगं. त्यावेळी हे प्रकरण काय आहे रे अनिरुद्ध, असं कोण गिफ्ट कुणाला पाठवतं असं कांचन आता विचारू लागते. अनिरुद्ध म्हणतो ते उघडून बघ म्हणजे तुला समजेल. कांचन आता लगेच ते गिफ्ट उघडून पाहते तर त्यामध्ये एक लॉकेट असतं, त्याचबरोबर शॉर्ट्स असतात. तेव्हा अशी कपडे आता संजना घालणार आहे का, हे नक्की काय प्रकरण आहे अनिरुद्ध? अनिरुद्ध आता ती चिठ्ठी घेतो आणि म्हणतो आता तुम्हाला समजेल, मी वाचून दाखवतोच. आता अनिरुद्ध ती चिठ्ठी वाचणार असतो तेवढ्यातच संजना तेथे येते आणि त्याच्याकडून ती चिठ्ठी ओढून घेते. दुसरीकडे माया आता अरुंधती आणि आशूला हॉलमध्ये बोलवून घेते आणि म्हणते तुमची हिंमत कशी झाली माझ्या मनूला माझ्याबरोबर फार्म हाऊसवर पाठवण्यासाठी विरोध करण्याची. त्यावेळी माया तू जरा शांत बस, ऐकून घे असं अरुंधती म्हणते. पण आता माया अजिबात शांत बसायला तयार नसते. अन अनिश देखील तिथे आलेला असतो. आशुतोष आणि मायामध्ये खूपच भांडणं होतात. अरुंधती म्हणते जरा हळू. मनू देखील तेथे आलेली असते. ती अरुंधतीकडे जात तिला मिठी मारते, म्हणते आई मला खूप भीती वाटतीये. अरुंधती म्हणते बाळा तू काळजी करू नकोस. त्यावेळी आता ती त्या दोघांना शांत बसायला सांगते, पण माया अजिबात शांत बसत नाही. ती खूप अतिरेक करते आणि म्हणते माझ्या मुलीला जर माझ्यापासून दूर करण्याचा प्रयत्न केला ना तर असे भल्या भल्यांना मी मात दिली आहे, तुम्ही तर कोण आहात. आशुतोषला खूप राग येतो. तेवढ्यातच तेथे नितीन आणि त्याचबरोबर आरोही आणि यश हे सर्वजण येतात. नितीनला आता आश्चर्याचा धक्का बसतो. माया अशी हातवारे वगैरे करून काय बोलतीये. मग आता नितीन म्हणतो जरा हळू बोल. पण आता माया ऐकायला तयार नसते. ती डायरेक्ट चुटकी वाजून म्हणते आल्या पावली माहेर निघायचं, अजिबात तिथे थांबायचं नाही. तेव्हा नितीनला खूप वाईट वाटतं, पण तो आता आशूच्या बाजूने बोलतोच. अनिश पण म्हणतो हे बघ माया, ए केव्हापासून तुझं ऐकून घेतोय, माझ्या चाचूबरोबर अशा पद्धतीत बोलायचं नाही आणि अशा भाषेत सुद्धा खपवून नाही घेणार, तेव्हा तू कोण आहेस रे आमच्यामध्ये बोलणारा, असं माया म्हणते. अनिश चांगलाच तिला झापतो. मनू मात्र तेथून निघून जाते. आरोही, यश आणि अनिश हे तिघेही तिच्या पाठोपाठ जातात. तेव्हा आता माया म्हणते अजिबात मनूच्या आणि माझ्यामध्ये कुणी यायचं नाही, नाहीतर काय होईल ना हे पहा. आणि जर तुम्हाला फार्म हाऊसवर तिला माझ्याबरोबर पाठवायचं नसेल तर मग आजपासून ती माझ्या रूममध्ये झोपणार. तेव्हा आशू नाहीच म्हणतो, पण माया ऐकायला तयार नसते. तर दुसरीकडे संजना आता रागातच अनिरुद्धला म्हणते अशा कुणाच्याही खाजगी वस्तूंना हात लावायचा नाही. कांचन म्हणते अगं आम्ही कुतूहलाने पाहिल्या, बाकी काही नाही. आप्पा म्हणतात आम्ही नको म्हणू, अगं तुम्हीच पाहिलं दोघांनी ते. त्यावेळी आता अनिरुद्ध म्हणतो अगं संजना मग हे कुणासाठी आलंय सांग ना आता तू आई आप्पांना. म्हणते दुबईला जायचं आहे ना, मग त्यासाठी हे शॉर्ट्स वगैरे आले आहेत, तेथे ते घालायचे आहेत मॉडेलला, माझ्यासाठी नाही आहे. तिच्या डोळ्यात आता पाणी आलेलं असतं सर्वांच्या प्रश्नाची उत्तरं देता देता. त्यावेळी आता अनिरुद्ध आणि कांचन मात्र संजनावर आरोपच करत असतात. मित्रांनो, पुढील भागामध्ये आरोही आता अरुंधतीला म्हणते की तुमचं मनूवर प्रेम आहे, पण मग तुम्ही तिला आश्रमातच का ठेवत नाही? कारण मायाचं देखील तेवढंच तिच्यावर प्रेम आहे, कारण ती रोज अशी जर इथे घाबरून झोपणार असेल तर. अनघा आरोहीला म्हणते की तू जर प्रेम दिलं तर या घरातील लोक तुलासुद्धा प्रेमच देतील, तेव्हा तू अर्धवट माहिती तिला सांगू नकोस, ही लोकं खूप सेल्फिश आहेत असं संजना म्हणते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.